तापस वेस विशेष उदासी, 14 बरस राम वनवासी. कालचा प्रसंग आपण पाहिलाय. माता कैकई म्हणते, पुत्र ही राजू राम वनवासू. राजा, आपण जर मला दिलेलं वचन पूर्ण केलं नाही तर मग तुमच्या कुळखंडानांबद्दल काय बोलावं? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. रघुकुळाची रीत अशी आहे की प्राण गेलं तरी वचन सोडणार नाही, कारण हे कुळ अजापासून चालत आलेलं आहे. इथेच राजा हरिश्चंद्र झाले आहे. ही कुळ परंपरा मोठी आहे. आणि तुम्ही म्हणता की दुसरं वरदान माग. ठरल्याप्रमाणे मी दोन वरदान मागते आहे. माई जानकी भैया लक्ष्मण सुमंतजीच्या रथावर विराजमान होतात. इथपर्यंत काल आपण पोहोचलो होतो. अतिशय शोक प्रसंग, दुःख प्रसंग, जिथे राम अयोध्या सोडून चालले आहेत. शरीररूपी अयोध्येमधला राम गेल्यावर या अयोध्येला काही किंमत राहत नाही. इस तन धन की कोण बढाई, देखत नैनों में मट्टी मिलाई. इस तन धन की, हे 3.5 हाताचं आहे ना, याला काही किंमत राहत नाही राम गेल्यावर. लोक म्हणतात ना, आता त्याच्यात राम नाही राहिला. इस तन, कबीर महाराजांचा अभंग आहे हा. इस तन धन की कोण बढाई, देखत नैनों में मट्टी मिलाई. मुठभर माती होते, मुठभर राख या शरीराची आपल्या सर्वांच्या. इस तन धन की कोण बढाई, देखत नैनों में मट्टी मिलाई. अपने खातिर महल बनाया और आप ही जाके जंगल सोया. आपल्या स्वतःसाठी महल बांधला, बंगला बांधला, पण आपल्या हाड सुद्धा घरात नेत नाहीत घरातली लोक. प्रेम आहे ना आपल्यावर. लोक म्हणतात ना, हो आमचं खूप प्रेम आहे त्यांच्यावर, मग मेल्यावर उडी टाक की सरना. टाकली का पवारवाडीत एखाद्यानं तरी? आमच्या पुण्याकडे पण नाही टाकली कोणी. सगळ्या लिस्टमध्ये, यादीमध्ये नावं आहेत, पण मरणाऱ्याच्या मागं कोणी उडी टाकली असं अजून कुणाचं नाव नाही. कारण प्रेम सुद्धा मर्यादित आहे माई बाप, ते सुद्धा स्वार्थी आहे. कोण बडाई, अपने खातीर महल बनाया, आपल्यासाठी बंगला बांधला. लोक म्हणतात ना, एकच स्वप्न आहे आता घर बांधायचं, आणि ते भावकीच्या नाकावर टिचून बांधायचं. अपने खातिर महल बनाया और आप ही जाके जंगल सोया. मग एकटंच जळतं, तिथे कुणी बसतही नाही. डौकी फुटली भावकी उठली म्हणतात. एकटंच जळत बसतं त्या स्मशानामध्ये. हाड जले जैसे लकडी की मुली. हाड लाकडाचा घोस असतो ना, मोळी बांधलेली असते. हाड जले जैसे लकडी की मुली और बाल जले, कलर केला, मेहंदी लावली, कंडिशनर लावले, हं?
बाल जले जैसे घास की पोली, घास जसा भरकन जळतो ना तसं बाल जले जैसे घास की पोली. म्हणून कहेत कबीर सुन मेरी गुनिया, आप गए बस डूब गई दुनिया. आपण संपलो, जग संपलं. किती बुंदी वाटतील लोक दहाव्याला तेराव्याला माहित नाही, कोण रडेल की नाही माहित नाही. आपण आहे तोपर्यंत आनंद आहे. अयोध्येतून राम गेल्यावर काय किंमत आहे या अयोध्येला? रामा जाऊ नकोस रे. काळी रात्र काळी रात्र, प्रातः समय झाला, सुमंतजीच्या रथावर विराजमान झाले राम. जे होऊ नाही ते झालं. असं का, असं का? संपूर्ण प्रजा प्रांगणामध्ये एकत्र झालेली होती. माता कौशल्या अश्रू अनावर आहे. माता कैकई, ती कैकई माता एवढ्या मोठ्या महलामध्ये एकच अभागी आहे, एकच राणी आहे पण अभागी आहे. बाबा तुलसी वर्णन करतात, ज्या वेळेला प्रभू रामचंद्रांनी वचन घेतलं होतं ना माता कैकईकडून, तेव्हा कैकई मातेने सुद्धा एक वरदान मागितलं होतं प्रभू रामचंद्रांना. रामा, तुझ्यामुळे कपाळावरच कुंकू पुसावं लागणार बरं का रामा. पण प्रत्येक आईला प्रेम असतं आपल्या मुलावर. सौभाग्य गेलं पण पोटचा गोळा, रामा तुझ्यासाठी मी हे सगळं करेल रे बाबा, पण माझं मन खातंय, माझा भरत मला माफ करेल का? एक वरदान दे रामचंद्रा, एक वरदान दे. काही जरी झालं ना तर माझा भरत माझ्याजवळ परत आला पाहिजे, माझा भरत मला बोलला पाहिजे, आई म्हणून मला हाक मारली पाहिजे. अभागी आहे कैकई माता, रडती आहे पण अश्रू कुणाला दिसत नाहीये, दाखवत नाहीये, कारण वचन दिलंय ना, निष्ठूर होईल. रथामध्ये विराजमान झाले, संपूर्ण गाव रडायला लागलं, अयोध्या नगर रडते, नका जाऊ. अयोध्येतले सर्व जनवासी लोक म्हणतात, प्रभू रामचंद्र आम्ही आपल्या सोबत होऊन येणार. भगवंताने सांगितलं, एवढ्या सगळ्यांनी वनवासात जाण्याची गरज नाहीये, आपण इथेच थांबा. पण लोक ऐकायला तयार नाही. प्रभू रामचंद्रांनी वचन दिलं, काळजी करू नका, 14 वर्षापेक्षा एकही दिवस मी जास्त बाहेर राहणार नाही. 14 वर्ष, 14 वर्ष पूर्ण झाले की मी अयोध्येत परत येईल. काही लोकांनी प्रभू रामचंद्राप्रमाणे व्रत घेतलं, म्हणून ऐका, माहित नसेल तर ऐका, 14 वर्ष अयोध्येमध्ये कुणी जन्मालाच आलं नाही.
कारण सर्व स्त्री पुरुषांनी व्रत धारण केलेलं होतं. आमचा राम वनात राहतोय ना, मग आम्ही आनंदात राहणार नाही, गृहस्थी जीवन भोगणार नाही, म्हणून 14 वर्ष जन्मच झाला नाही कुणाचा. बोला, एवढी वैरागी सेना होती, प्रजा होती महाराजा दशरथांची, प्रभू रामचंद्रांची. काही लोक निघाले सोबत. प्रभू रामचंद्रांना पाहिल्याशिवाय ज्यांना जीवन जगता येत नाही, निघाले, आम्ही येणार. रथाच्या पाठीमागे सर्वजण हळूहळू चालतात. शरयू नदी ओलांडल्यानंतर काही अंतरावर तमसा नावाची नदी आहे. त्या तमसेच्या किनाऱ्यावर हे सगळेजण मुक्कामाला थांबले. रात्र झाली, भयानक रात्र आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा पुत्रवधू जिला फुलाची कळी जरी तिच्या पायाला टोचली तरी तिला वेदना होतात. माई जानकी आणि प्रभू रामचंद्र या दोघांच्या चरणामध्ये भेद नाही आहे, दोघांचे चरण सारखेच आहेत. गिरा अर्थ जल बीची सम कहियत भिन्न न भिन्न, बंदऊ सीता रामपद जिननी परमप्रिय खिन्न, असा दोहा आलाय. प्रभू रामचंद्रांच्या पदचिन्हामध्ये त्या पावलांमध्ये चिन्ह आहे, वज्र, झेंडा म्हणजे ध्वज, लक्ष्मीचे पद, अशी चिन्ह आहेत प्रभू रामचंद्रांच्या चरणामध्ये. तेवढेच चिन्ह माई जानकीच्या पायांमध्ये आहे. दोघांचे चरण सेम आहे, सारखे आहेत. आज रडती आहे, कारण रडताना तिनं एक जणाला पाहिलंय. एवढ्या मध्यरात्री हुंदके देत रडतो एक जण, ज्याचं मन आपल्या लक्षाकडे असा लक्ष्मण आहे, तो रडतोय. लक्ष्मणाचं रडण्याचं कारण एकच आहे, ज्या वेळेला महाराजा जनक मस्तकावरचा मुकुट काढून महाराजा दशरथांच्या चरणामध्ये ठेवत होते, बाप मुलीचा, मुलीचा बाप डोक्यावरचा फेटा काढतो ना, माझ्या लेकराला सांभाळा हो, आमच्या ताईला सांभाळा बर का, बाप आपला, तुम्ही सर्व अनुभवलंय ज्यांना ज्यांना मुली आहे. ते दृश्य पाहिलं होतं भैया लक्ष्मणाने. आणि लक्ष्मणजींना तो प्रसंग आता आठवत होता की माझे बाबा वारंवार महाराजा जनकांना सांगायचे, नका हो नका रडू, आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही आमच्या मुलीप्रमाणे सांभाळू, सीतेला जीव लावू, मांडवी, उर्मिला, श्रुतिकीर्ती या चार सुनबाईंना घेऊन नाही चाललो आम्ही, चार मुलींना घेऊन चाललोय. असं जे माझे बाबा बोलत होते, आज लक्ष्मणाचे डोळे भरून येतात की माझ्या बाबांचे शब्द खोटे ठरले. काय दिलं आम्ही यांना? अजून हळदीचं कंकण सुद्धा हाताचं नेमकंच सुटलं.
आणि चौथ्या पाचव्या दिवशी वनवासाचा प्रारंभ. नवीन नवरीला खोटे शब्द ठरले का माझ्या बाबांचे? काय विचार करतील महाराजा जनक आता आमच्याबद्दल? काय दिलं आम्ही या वहिनीला, या आईला आम्ही काय दिलं? हा राम घराणा आहे. म्हणून मध्यरात्री लक्ष्मण रडतायत. लक्ष्मणाचं रडणं ऐकलं, कानावर पडलं, हुंदके देत आहेत. स्त्रियांमध्ये ममत्व भरभरून आहे. मध्येच जाग आली आणि बघितलं तर भैया लक्ष्मण प्रभू रामचंद्रांच्या चरणाजवळ बसून रडतायत. काय ही अवस्था! स्वतःच्या पदराने डोळे पुसले. आईला रडू आवरेना. प्रभू रामचंद्र उठले आहेत, तिघांच्याही नेत्रामध्ये पाणी आहे. परस्पर प्रेम व्यक्त झालं. पारिवारिक सदस्य पण जीवापाड प्रेम आहे एकमेकांवर. प्रभू रामचंद्र झोपडीच्या बाहेर येतात आणि पाहतात सगळी प्रजा, सगळी प्रजा. आजचा एखादा राजा असता आणि आई वडिलांनी वनवास दिला असता तर आजच्या राजानं तर सहनच नसता केला, मारून टाकलं असतं या कलियुगात. इथे कुणाला कुणाची काळजी आहे सध्या. पण जर सहनच केला असता तर आजचा राजा म्हणला असता चला सगळं गाव मिळून वनवासात जाऊ. पण रामजी या विचाराचे नव्हते. त्रास आम्हाला आहे ना, मग बाकीच्यांना त्रास नको. संपूर्ण प्रजा झोपलेली आहे, थकलेली आहेत लोक चालून चालून. सुमंताला आवाज दिला आणि रथ तयार केला. चल म्हणले, चल लवकर, हे उठायच्या आत चल, हे गाव सोडायचं, ही नदी सोडायची, चल. यांना कुणाला सोबत न्यायचं नाही. अरे वनवास आपल्याला, यांचा काय गुन्हा, यांना का त्रास, चला. मध्यरात्रीच रथ वनाच्या दिशेने निघाला, वनाच्या दिशेने निघाला. याचं पण एक कारण आहे. सगळे लोक झोपलेले होते. सकाळी जेव्हा ही लोक उठली ना, तेव्हा परस्पर ही वयोवृद्ध मंडळी चर्चा करायला लागली. अरे बापरे, देव आपल्याला सोडून गेला. त्यातल्या काही तत्वज्ञानी लोकांनी सांगितलं, अरे आपण वेडे, देवाच्या सानिध्यात असून आपण झोपलो, मग झोप जर आपल्याला प्यारी आहे तर देव का सोडून जाणार नाही? अरे देवाचं भजन करायचं म्हणल्यावर रात्रंदिवस जागं राहावं लागतं, झोप कशाला पाहिजे? अरे दोष तर आपला आहे, आपण निद्रिस्त झालो, आपण झोपलो, म्हणून प्रभू रामचंद्र आपल्याला सोडून गेले. आणि ती लोक त्याच ठिकाणी तळ ठोकून 14 वर्ष भजन करायला बसली. आता झोपायचं नाही, आता फक्त दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे या अर्थाने इकडे शृंगवेरपूरच्या दिशेने रथ निघालेला आहे. प्रातः समय झाला, पक्ष्यांचा किलकिलाट आहे, मंद मंद वारा वाहायला लागला आणि शृंगवेरपूरचा भिल्ल समाजाचा राजा महाराजा गुहक, या गुहकाला आज बातमी कळाली, एवढा आनंदी आहे, एवढा आनंदी, माझे राम येणार आहे, माझं सर्वस्व येणार आहे, आज मी खूप खुश आहे, फार आनंदी आहे.
बघा, ऊंच नीच काही नेनो भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. सज्जन कसाया विकू लागे मास. या अभंगात सगळ्या संतांची उदाहरण आहे. सज्जन कसायाला मांस विकू लागला, संत सावत्याची भाजी करू लागला, नरहरी महाराजांना सोना घडवू लागला, चोखा महाराजांना अभंग गाऊ लागला, गोरा कुंभाराची माती तुडली. इथं जातीपाती पाहिला नाही देवानं, मनातला भाव पाहिला. या अर्थाने आज राजा आनंदी आहे. स्वागताची तयारी केली. हळूहळू रथ शृंगवेरपूरला पोहोचला. प्रभू रामचंद्राच्या स्वागतासाठी राजा सुसज्ज आहे. त्याला वाटलं बस आता दुरून नमस्कार करावा, पण रामचंद्रांचं प्रेम त्याही पुढचं आहे. जसे प्रभू रामचंद्र रथातून उतरले, धावत गेले आणि गुहकाला मिठी मारली, जवळ घेतलं. एवढा आनंद झाला समाजातल्या लोकांना, रामाने जवळ घेतलं, प्रभू रामचंद्रांनी जवळ घेतलं, मिठी मारली, नमस्कार केला प्रभूच्या चरणारविंद गुहक महाराजांनी. ही सर्व मंडळी राम लक्ष्मण जानकी सुमंतजी सर्व खाली उतरले आहेत. स्वागत सत्कार झाला, समूह बसलेला आहे. पाहुणे येणार म्हणून सगळं गाव एकत्र झालेलं होतं. ऐका, रामायण आपण ऐकलंय, पण हे संदर्भ पुन्हा पुन्हा आपण ऐकतो. याचं कारण की एकदा भांड घासून काळं भांड निघत नसतं. चुलीवरचं भांड निघतं का एकदा घासल्यानं? भांडे नाही घासत तुम्ही? चुलीवरचं काळं कुठं भांड एकदा घासून निघतं का? त्याला पुन्हा पुन्हा घासावं लागतं. तसं हे अनादिकालापासून भांड काळं झालंय. एका रामकथेने निघेल काय? एका पारायणानं निघेल का? त्याला पुन्हा पुन्हा घासावं लागेल. म्हणून ऐका, सर्व स्त्रियांचं मंडळ बसलेलं आहे, पुरुषांचं मंडळ बसलेलं आहे. उंचवटा तयार केला प्रभूंना बसण्यासाठी. भिल्ल समाज साधा भोळा समाज आहे. भगवंताला आग्रह केला, बसा बसा, उंचवट्यावर बसा. भगवंत बसले, भैया लक्ष्मण बसले नाही, उभे आहेत. वडीलधाऱ्यांचा मान सन्मान ठेवायचा, उभे आहेत बाजूला. खूप आग्रह केला, बसा ना, नाही, उभे आहेत. साधारण महिला बसलेल्या होत्या, त्यांच्यामध्ये जाऊन जानकी माता बसल्या. श्रीमंताच्या बाईनं गरीबात गेल्यावर गरीबासारखं राहावं. श्रीमंताच्या बाईनं श्रीमंताच्या ठिकाणी श्रीमंती दाखवावी, गरीबात नाही. गरीबात साधं भोळं राहावं. जाऊन बसली साधारण स्त्रियांमध्ये. आता महिलांचा स्वभाव आहे, गावात कोणी आलं की त्यांना परिचय विचारल्याशिवाय त्या सोडतच नसतात. सारखं तोंडाकडे पाहतील जोपर्यंत समोरची बाई परिचय देत नाही.
कशा हसल्या बघा ना. मला असंच केलं होतं तुम्ही. हा, नवीन गावात कुणी आलं की ही प्रथा आहे, त्यांचा परिचय घ्यायचा. माई जानकीला सारख्या बाय, ओ कोण आहे तुम्ही सांगा ना, कुठून आलात? जानकी मातेचं सौंदर्य अलौकिक होतं. साधारण स्त्रियांमध्ये सुद्धा लख चमकलेला तारा जानकी माता दिसत होती. कोण आहात तुम्ही सांगा ना? मी जनकनंदनी जानकी, चक्रवर्ती महाराजा सम्राट अवधपती रघुकुल राऊ त्यांची मी सुनबाई आहे. मग एकट्याच आलात? मग हे कोण आहे तुमच्यासोबत? परिचय दिला. पतीचा परिचय देत असताना जमिनीकडे बघावं, लाजत लाजत परिचय दिला. जे सावळे आहेत ते राम माझे पती आहेत आणि जे गौरवर्ण आहेत ते माझे बंधू समान माझे धीर लक्ष्मण आहेत. प्रभू रामचंद्रांनीही परिचय दिला. राजाने स्वागतामध्ये कुठल्याही प्रकारची कमी ठेवलेली नव्हती, कुठल्याही प्रकारची. पण राजा आज विनंती करत होता, महाराज माझी एक विनंती आहे, आलाच आहात ना तर आजच्या दिवस मुक्कामाला राहा, मी सगळी व्यवस्था करतो. मान हलवली आणि स्वीकृती दिली, ठीक आहे आजचा मुक्काम तुमच्याकडे. पर्णकुट्या बांधल्या. रात्री विश्रामाला गेल्यानंतर सगळं गाव ज्या वेळेला दर्शन करून गेलं, राजाचं कामकाज आटोपलं, तेव्हा राजाला असं वाटलं की आता आपण थोडस चांगल्या सानिध्यात जाऊन बसावं, चांगल्या सानिध्यात. म्हणून राजानं सगळं कामकाज आटोपलं आणि राजा गप्पा मारण्यासाठी म्हणून, चर्चा करण्यासाठी म्हणून यांच्या झोपडीकडे येऊ लागला. प्रभू रामचंद्र विश्राम करतायत, पण सापडले लक्ष्मण. आता लक्ष्मण हे वैराग्य आहे. गुहक राजा जवळ आला आणि लक्ष्मण भैयाला म्हणतायत, का हो काय कर्माचा हिशोब आहे बघा ना, कर्म घेती झोले तिथे कुणाचे न चाले, महाराज म्हणतात. असंच वाक्य राजा बोलू लागला. काय दैवात आहे बघा ना, असं कसं घडलं. आणि बोलता बोलता राजा म्हणतो, कैकई नंदिनी मंदमती चेरी कैकई केरी. मंदमती आहे ती आई जिनं 14 वर्ष वनवासाला पाठवलं. आईला मंदमती म्हणल्या बरोबर कर्कसातून बाणच काढला लक्ष्मणाने. खबरदार, आमच्या आईला काही म्हणायचं नाही, सावत्र आई आहे. पण लक्ष्मणाचे डोळे लाल बुंद झाले. सावधान, आईला काही बोलायचं नाही. आणि काय हो महाराज, काय म्हणलात तुम्ही? दैव दैव आलसी पुकारा, तुम्ही दैव दैव म्हणतात. आता इथं फार सुंदर वर्णन आहे. हे ज्ञान जे लक्ष्मणाने सांगितलं त्या ग्रंथाचं नाव लक्ष्मण गीता असं झालं. लक्ष्मण गीता. राजाला सांगतायत लक्ष्मणजी, महाराज जगातले लोक जर दैव दैव म्हणून बसत असतील ना तर ते आळशी आहेत. आमच्या प्रारब्धात होईल तसं. अहो पंढरपूरला चला ना, आमच्या कुठं नशिबात आहे दळभद्री कुठले.
जायचं नाही आणि प्रारब्धावर ढकलून द्यायचं, आमच्या नशिबात नाही. अरे ज्याला कर्म करायचा कंटाळा आहे तो म्हणतो आमच्या नशिबात नाही. हे मी सांगत नाही, भैया लक्ष्मण म्हणतात. आपण ऐकूयात बाबा तुलसींच्या वाणीमध्ये. ऐका. सखा परम परमारथ मन क्रम वचन राम पदे नेहु. हा हा.
श्रीराम जय राम जय जय राम.
हो हो.
श्रीराम जय राम जय जय राम.
जानिए तब ही जीव जग जागा, जब सब विषय विलास विरागा.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
सखा परम परमारथ येहु, मन क्रम वचन राम पदे नेहु. हा हा.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, जय गुरुदेवा जय मस्त राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
ए राजा.